आयुष्याला चांगलं वळण देण्यासाठी चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या सोबतीची गरज असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. सहकारी गृहनिर्माण संस्था यातील जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांच्यावर जर अविश्वास ठराव दाखल करायचा असेल तर त्याची पद्धत काय आहे हे सदस्यांना माहिती असणं गरजेचं आहे. यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास ठराव हा कलम त्र्याहत्तर I D दोन नुसार दाखल करता येतो. यात सहकार कायद्याअंतर्गत नियम छप्पन ए एक नुसार निर्धारित केलेला नमुना एक अठरा मध्ये अविश्वास ठराव हा व्यवस्थापक समिती सदस्यांपैकी किमान वन थर्ड सदस्यांच्या सह्या करून संबंधित सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे देणं गरजेचं आहे. आता असा अविश्वास ठराव हा सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे ज्यावेळेस प्राप्त होतो तर प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत कायद्यातील तरतुदीनुसार प्राधिकृत अधिकारी नेमून व्यवस्थापक समितीची ठरावासाठी सभा घेण्याचे आदेश निबंधकाने काढणे गरजेचे असते. म्हणूनच येथे लक्षात घ्या, नेमलेला जो कोणी अधिकारी आहे त्याने कलम त्र्याहत्तर I D तीन नुसार सभेच्या नोटिसीच्या तारखेपासून पंधरा दिवसाच्या आत सदर सभा घेणं कायद्याने बंधनकारक आहे, कारण ही सभा कोणत्याही कारणासाठी तहकूब करता येत नाही. म्हणूनच या सभेत व्यवस्थापक समितीच्या सदस्य संख्येच्या टू थर्ड इतक्या बहुमताने अविश्वास ठराव येथे मंजूर झाला पाहिजे. आणि या सभेसाठी जो कोणी अधिकारी नेमलेला आहे त्याने सहकार कायद्याअंतर्गत नियम सत्तावन्न व्ही सत्त्याण्णव नुसार निर्धारित केलेला एम एकोणीस नमुन्यात अविश्वास ठरावाचा निर्णय देणं गरजेचं आहे. आता येथे एक बाब लक्षात घेण्यासारखी आहे की जर समजा अविश्वास ठराव नामंजूर झाला तर नव्याने अविश्वास ठराव हा किमान सहा महिने दाखल करता येत नाही.